माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सरांच्या "ढोल ढगांचा वाजतो" या कविता संग्रहातील "पाऊस पाहुणा" ही कविता सादर करीत आहे. वाऱ्याच्या घोड्यावरून आला पाऊस पाहुणा, रानावनाच्या मनात आज आनंद माईना. काय पाहुण्याचा थाट, काळ्या ढगांचा पोशाख, निळ्या आभाळाची वाट, हाती विजेचा चाबूक, आला वाजत गाजत संगे मोत्यांचा खजिना. झाडा वेलींनी वाकून केला मानाचा मुजरा, पाना पानांनी नाचून केला आनंद साजरा. आला आनंदाचा पूर रान झऱ्यांना नद्यांना, माती थकली भागली होती उन्हान तापली. आता पाऊस धारात भिजे सुखान माऊली, उद्या मातीच देईल घास सुखांचा सर्वांना, घास सुखांचा सर्वांना. धन्यवाद.